यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर एका शिबिराला हजर होतो आणि तिथं शरद पवार जे होते, जी जी पारीख होते विचारवंत, आणखी दोन चार लोक होते मला आठवत नाही, पण त्या ठिकाणी समाजवादी समाज रचनेचं कसं आपला महाराष्ट्र आणि भारत घडावा याची चर्चा झाली आणि त्या चर्चेचं रूपांतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये अनेक ठरावाच्या रूपाने झालं. त्यामध्ये शेतमजुरांच्या बाबतीमध्ये आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे ठराव झाले. ह्या लोणावळ्यामधून आम्ही काहीतरी नवीन विचार घेऊन जातो. आज तशाच प्रकारची भूमिका आहे. आपले सगळे कार्यकर्ते नेते इथं बघायला मिळतात की गेल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमधले अनेक लोक इथं आलेले, त्यांचा अनुभव मोठा आहे आणि नाना पटोलेंनी सगळ्यांना बोलून त्यांचा विचार आहे. राव नायकांच्या नेतृत्वाखाली त्या गोंदिया म्हणजे टोकाचा जिल्हा तिथले आहे. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतं की त्यांनी आपल्या धान परिषदेकरता आंदोलन केलं आणि तीन दिवस ते विधानसभेमध्ये बसले होते. पण मी तसं जरा कडकच होतो, पण ते काय ऐकलं नाही. मी ह्यांच्याकडून घेणारच म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे पुढे काही दिवसांनी त्यांनी मागणी मान्य करून घेतली. अशा प्रकारचा हा मोठा नेता आहे.